आपणाला लोकशाहीचा महाउत्सव साजरा करायचा आहे, म्हणजेच मतदान दिवस आहे. त्या दिवशी आपल्या महाराष्ट्रातले जे राजकीय पक्ष आहेत त्या पक्षांचे उमेदवार या ठिकाणी उभा राहिलेले आहे. तुम्हाला माहित आहे, भारतामध्ये लोकशाही ही सगळ्या जगामध्ये अगदी नावाजलेली लोकशाही आहे. त्या दृष्टिकोनातून ज्या ज्या ठिकाणी आपणाला मतदान कमी होतं अशा ठिकाणी आपल्या शाळेमार्फत जनजागृती केली जाते आणि लोकांच्या मध्ये या लोकशाहीचा आदर राखण्याचा किंवा मतदान करण्याचा जो अवेअरनेसपणा आहे तो आणला जातो. आणि हा विद्यार्थी मित्रांनो तुमच्याद्वारे आणायचा आहे. आपल्या घरातील 18 वर्ष पूर्ण झालेले जे मतदार आहेत त्यांची जनजागृती करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपणाला या ठिकाणी राष्ट्रीय मतदार दिवसाची मतदारांच्यासाठी असणारी जी प्रतिज्ञा आहे ती प्रतिज्ञा आपण प्रथमतः या ठिकाणी घेणार आहोत. आणि तुम्ही घरी जाऊन जेवढे आपले मतदार आहेत त्या मतदारांना सांगायचं आहे की 20 तारखेला आपण जाऊन मतदान करायचं आहे. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे, लक्षात घ्या. आणि त्या दिवसाचं महत्त्व आज आपणाला या ठिकाणी आपल्या विद्यालयामार्फत तुम्हा सर्वांना द्यायचं आहे. तर त्यासाठी प्रथमतः आपण राष्ट्रीय मतदारासाठी जी प्रतिज्ञा आहे ती घेणार आहोत.